सांगेन.
अ, आज सुनंदाताई बोलताना असं म्हणाल्या की
बातमी अशी आहे की आपल्या मातोश्री आणि सुनंदा पवार आज सकाळी भीमथडी यात्रेच्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान मीडियाशी बोलताना असं म्हणाले की कुटुंब हे विखुरलेलं नसावं, कुटुंबाची मोठी जर घट्ट असेल तर निश्चितपणे ते सगळ्यांच्याच तर एक
पवारांची सगळ्यात मोठी सून आहे माझी आई आणि त्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं अशी तिची भावना असावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते वक्तव्य भावनिक होऊन ते केलं असावं असं मला वाटतं. आणि व्यक्तिगत तुम्ही मला सुद्धा जर विचारलं कुटुंब म्हणून, मी राजकारण म्हणून नाही, तर अडोतीस वर्ष एकोण एकोणचाळीस वर्षाचं माझं वय आहे, त्याच्यामध्ये सदोतीस वर्ष मी सर्व कुटुंब एकत्रित बघितलेलं आहे. त्यामुळे कुटुंब म्हणून तुम्ही बोललात तर एकत्र असणं हे नक्कीच चांगलं आहे, पण शेवटी कुटुंब आणि राजकारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी झाल्या. त्यामुळे कुटुंब म्हणून एकत्रित असलं पाहिजे, पण राजकीय भूमिका सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आज राजकीय दृष्टिकोनातून आम्ही तसं बघितलं तर वेगळे आहोत.
आई याला जोडून असंही म्हणाल्या की
राजकीय अर्थ शोधावेत की नाही त्या विधानात आम्ही या विधानात वहिनींच्या विधानात राजकीय अर्थ शोधावेत की नाही?
आई राजकीय नाही आहे, आई सामाजिक आहे. सामाजिक दृष्टिकोनातून तिने आत्तापर्यंत काम केलेलं आहे. तिचं मन फार साफ आहे, मनामध्ये आणि ध्यानामध्ये कुठेही राजकारण नाही. प्रामाणिक पद्धतीने त्या ठिकाणी व्यक्तिगत तिने तिथं तिचं मन व्यक्त केलं आणि तसं बघितलं तर भावनिक दृष्टिकोनातून सुद्धा आणि कुटुंब एक असणं हे महत्त्वाचं आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला त्या ठिकाणी माहीत आहे. कारण का आपण सर्वजण भारतीय संस्कृती समजून काम करणारे लोक आहोत, भारतीय संस्कृतीला मान सन्मान देणारे लोक आहोत आणि आपल्या संस्कृतीमध्ये कुटुंब एक राहणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आईली ते वक्तव्य केलं असावं असं आपल्याला म्हणावं लागेल.
कालच्या दोन दिवसातल्या घडामोडी जर पाहिल्या तर दिल्लीमध्ये अजितदादा साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या गेल्या.
याला जोडून पक्ष म्हणून पक्ष म्हणूनही
आज काकींचं वक्तव्य, अ, अंकुश काकडे सुद्धा असं म्हणाले की अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की दोन पवारांनी एकत्र यावं. अ, विजय वडेट्टीवार असं म्हणाले की ज्या राजकीय घडामोडी घडतायत याचा अर्थ असा आहे की शंका घेण्यासाठी वाव आहे. अंतर्गत काय घडामोडी घडतायत का, चर्चा होते का, किंवा अ, साहेब आणि अजितदादा परत राजकीय दृष्टी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतं?
बघा, काल आदरणीय पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिथं दादा, काकी, पार्थ व इतरही काही महत्त्वपूर्ण नेते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले. हीच आपली देशाची आणि राज्याची संस्कृती आहे. ती जर तिथं नेते सांभाळत असतील, त्या पद्धतीने ते कार्य करत असतील तर ते स्वागत करण्यासारखं आहेच. द्वेष, सारखं सारखं द्वेष असणं, टीका करणं हे काही योग्य नाही. आणि द्वेषाच्या राजकारणामध्ये तुम्ही जर बघितलं तर टीका सोडलं तर काहीच आपल्याला दिसत नाही.
आज द्वेषापेक्षा एक सांस्कृतिक राजकारण करण्याची तिथं जरूरत आहे. ठीक आहे, विचाराने भिन्नता असू शकते, पण आपलं मत व्यक्त आपण राजकीय दृष्टिकोनातून करू शकतो, पण व्यक्तिगत जीवनामध्ये आपण एक राहू शकतो, नाहीतर शुभेच्छा देऊ शकतो. आणि काल जे आपण सर्वांनी तिथं बघितलं ती एक महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती बघितल्यानंतर मला सुद्धा ती संस्कृती जी आम्ही सर्वजण जपत आलेलो आहे ती गोष्ट मला सुद्धा आवडली.
अमित शहा पण भेटायला आले, त्याचा तर राजकीय अर्थ काढावा की नाही?
नाही मात्र कालच्या
अमित शहा पण साहेबांना भेटायला आले, त्याचं काही
कोण म्हणलं? तुम्ही बघितलं?
नाही, चर्चा आहे,
चर्चा आहे ना, चर्चा खूप पद्धतीचे होतात. उद्या तुम्ही म्हणाल कालच ट्रम्प आले, साहेबांना भेटले आणि ट्रम्प निघून गेले. पवार साहेबांच्या बाबतीत काही होऊ शकतं, ते खरं आहे, पण विषय एवढाच आहे की फक्त चर्चेवर किती आपण राजकीय विश्लेषण तिथं करायचं. जर खऱ्या काही गोष्टी असतील, खरंच ते आले असते, नाहीतर पवार साहेब मोदी साहेबांना भेटायला गेले असते, एखादी मोठी चर्चा तिथं झाली असती, मग त्याच्यावर चर्चा करणं हे योग्य आहे. फक्त चर्चेवर चर्चा करत बसलो तर मग कधीच हे थांबणार नाही असं मला वाटतं.
जरा मात्र महायुतीला राज्यामध्ये विधान
कुटुंब राजकीयदृष्ट्या एकत्र असावं असं नाही का? तुम्ही म्हटलं की भावनिकदृष्ट्या किंवा कुटुंब म्हणून कुटुंबाने एकत्रित असणं याबद्दल आईंनी भावना व्यक्त केली, ते स्वाभाविक आहे.
स्वाभाविक आहे,
पण कुटुंब राजकीयदृष्ट्या एकत्र असण्याचे देखील काही फायदे
फायदे असतात.
नाही, तुम्ही मला जर विचारलं तर मी दुसऱ्या टर्मचा आमदार आहे, मी काय नेता नाही.
म्हणण्यापेक्षा महत्व असतं.
राजकीय दृष्टिकोनातून दोन पक्ष एकत्रित यावे, सत्तेत कोणाबरोबर जावं, हे शेवटी त्या त्या पक्षाच्या नेत्यांचा निर्णय तिथं असतो. त्यामुळे तुम्हाला जो प्रश्न करायचा आहे तो मला न करता तो पवार साहेबांना तुम्ही केला, नाही तर दादांना केला तर जास्त उचित ठरू शकतं असं मला वाटतं.
तुम्ही काय सुचवाल?
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक वैयक्तिक
तुम्हाला किती
साहेबांना काय सुचवाल
काय वाटतं?
या ज्या चर्चा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार फुटणार, काही आमदार फुटणार किंवा काही खासदार फुटणार.
तुम्ही?
संजय राऊतही म्हटले की अजित पवारांना अशी ऑफर आहे की पाच खासदार शरद पवारांच्या पक्षातले फोडा, तुम्हाला एक केंद्रात मंत्रिपद मिळेल, सहाचा कोटा आहे.
मला वाटत नाही फोडाफोडी तिथं कुणी करतंय, नाही तर करण्याची जरूरत आहे. त्यांच्याकडे मेजॉरिटीपेक्षा जास्त लोक आहेत आमदार म्हणून, दोनशे बावीस पेक्षा जास्त त्यांच्याकडे आमदार आहे, तिथे एकशे चव्वेचाळीस तिथे लागतात. आणि याच्यात अजून दहा घेऊन भाजप त्यांचं रेप्युटेशन कशाला खराब करेल? नाहीतर दादा, नाहीतर अशी काही पक्ष आहे की अजून एकदा कुटुंब फोडला, अजून एकदा पक्ष फोडला, अशा पद्धतीने चर्चा ही लोकात काही सकारात्मक दृष्टिकोनातून घेतली जात नाही. त्यामुळे असा कुणीही प्रयत्न करणार नाही आणि कुठलाही आमदार आणि कुठलाही खासदार स्वतःहून सत्तेत असणाऱ्या लोकांकडे जाऊन मला तुम्ही तुमच्या पक्षात घ्या असंही तिथं बोलणार नाही. शेवटी निर्णय जो कुठला घेतला जाणार जातो तो नेत्यांच्या लेवलला घेतला जातो.
काँग्रेसमध्ये एक विलिनीकरणाची चर्चा परत सुरू झाली की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची काँग्रेसमध्ये विलीन होईल, सुप्रिया सुळे प्रदेशाध्यक्ष होतील.
मला असं वाटतं ही फक्त चर्चा आहे, चर्चा सोडून दुसरं कुठंच नाही. माझं एकच खरं तर काल मी जेव्हा दिल्लीला गेलो होतो तिथं असणाऱ्या लोकांशी मी चर्चा केली आणि जेव्हा आम्ही पेपरमध्ये वाचत असतो मला सर्वच इंडिया ब्लॉकच्या सर्व नेत्यांना पक्षांना विनंती करायची आहे की आपली पार्लमेंट जी चालत नाही, जे काय तिथं तिथं थांबवली जाते आणि ज्या विषयामुळे थांबवली जाते तो विषय महत्त्वाचा असला तरी वेगळ्या पद्धतीने त्या विषयावर आपण लढू शकतो. आज आपल्याला काय पाहिजे तर शेतकऱ्यांचे विषय आहेत, आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याच्याचबरोबर महिला सुरक्षिततेचा मुद्दा आहे, त्याच्याचबरोबर आज बेरोजगारीचा महत्त्वाचा विषय आहे. आज इकॉनॉमी जी आपली आता हळू स्लो होत चालली आहे त्याच्यावर खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूरत आहे. अडाणी आणि हा जो विषय असेल तो व्यक्तिगत लेवलला त्याचं इन्व्हेस्टिगेशन जे काय करायचे ते करू, पण आज पार्लमेंट कुठेतरी चालवले गेली पाहिजे असं माझं सगळ्या माझं तरी व्यक्तिगत मत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार लवकरात लवकर स्थापन व्हावं. स्थापन कुठल्या अनुषंगाने की मंत्रिपद देणं फार महत्त्वाचं आहे. मंत्रिपद जर दिली गेली नाही तर सरकार चालू शकत नाही आणि सरकार जर चाललं नाही तर लोकांचे प्रश्न सुटणार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना, अजितदादांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की महाराष्ट्राच्या हितासाठी सरकार स्थापन करून मंत्रिपद देण्याची जरूरत आहे आणि महाराष्ट्र कुठंतरी आता सरकारच्या दृष्टिकोनातून चालवणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणि सहा महिने आम्ही देऊ ना, सहा महिने आम्ही बघू हे सरकार कसं काम करते. जर नाही काम केलं तर लोकांच्या वतीने लोकांच्या साठी महत्त्वाचे असणारे विषय घेऊन आम्ही लढणारच आहोत त्या सरकारच्या विरोधात.
या महायुतीमध्ये एका खात्याची जोरदार चर्चा झाली की म्हणजे अर्थ खातं कोणाकडे राहणार.
नागपूरला शपथविधी होणार आहे असं म्हणतात.
दादा सातत्यानं सांगायचे की काही झालं तरी पुढचा अर्थसंकल्प मीच मांडणार आहे. जी माहिती मिळते ते म्हणजे भाजप अर्थ खातं त्यांच्याकडे ठेवणार आहे. दादांना कॉम्प्रोमाइज करावं लागतं.
मी एवढंच म्हणेल, होम मिनिस्ट्री असेल, फायनान्स असेल, त्याच्याबरोबर यू डी आहे, हे तीन महत्त्वाचे खाते बीजेपी काय दुसऱ्या कुठल्या पक्षाला दिलं असं वाटत नाही, ते स्वतःकडेच ठेवतील. आणि बाकी जे इतर खाती असतील त्याच्यामध्ये मग जे काही डिव्हिजन होणार आहे, म्हणजे इंडस्ट्रियल असेल, रेव्हेन्यू असेल, याच्यामध्ये जे काय होणार आहे ते होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर काही लोकांना शहरावर कंट्रोल ठेवायचा असेल, यू डी मिळत नसेल तर मग तिथं दुसरं जे सिटीसाठी नाही तर शहरासाठी महत्त्वपूर्ण असणारं जे काही खातं आहे ते तिथं ठेवलं जाईल. त्यामुळे अशा पद्धतीने बॅलन्स कुठेतरी करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या सर्व नेत्यांकडनं केला जाईल.
म्हणजे भाजपसाठी एकनाथ शिंदे आणि अजितदादांना तडजोड करावी लागते की करायला भाग पाडले जाते.
आता एकोणतीसला एक हाती सत्ता भाजपला या महाराष्ट्रामध्ये आणायची असं त्यांच्या नेत्यांनी जर सांगितलेलं आहे.
दादा, तुम्हाला सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणं पसंत होईल? सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणं पसंत होईल?
महाराष्ट्राच्या हितासाठी जो कुठला निर्णय योग्य असेल त्यासाठी संघर्ष असू द्या, त्यासाठी अजून कुठं काय करायचं असेल तर शंभर टक्के आम्ही सर्वजण करायला तयार आहोत. गेले अडीच वर्ष तेच केले, पुढचे पाच वर्ष सुद्धा करण्याची भूमिका आमची सगळ्यांची आहे. पण सरकारला सहा महिने ते द्यावे लागतील काम करायला. सहा महिन्यात ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. आणि त्यांनी जर लोकांच्या अपेक्षेप्रमाणे काम नाही केलं तर सरकारचा विरोध हा रस्त्यावर उतरून आम्हा सगळ्यांना करावा लागेल.
या सगळ्यामध्ये आता पक्षांतर्गत देखील कारणी.
नाही, उद्याच्याला सत्तेत जाण्याची संधी मिळाली तर.
इच्छा म- मिटकरी यांनी व्यक्त केलेली आहे की तुमच्याकडे ताकद राहील नाही, आता दुसरं पर्याय राहिला नाही.
कोण
त्यामुळे अ, अमोल मिटकरी, त्यामुळे
अमोल,
काय बोलले?
अजित पवारांकडे तुम्हाला आता झुकावं लागतं, यावं लागतं असं वाटतं.
तुमचे आमदार कमी निवडून आले,
अजितदादा या बाबतीत काय बोलतात हे जरा बघूया. पक्षाचे नेते अजितदादा आहेत, हे छोटे छोटे जे काय कोणी बोलणारे ते नाहीत. अजितदादांनी त्या बाबतीत वक्तव्य जर एखादं केलं तर आम्ही त्याचं उत्तर देऊ. ह्या छोट्या
नाही, दादानी समजा ऑफर दिली सत्तेत येण्याची तर
विषय एवढाच आहे की जे काय छोटे छोटे बोलणारे आहेत, टीव्हीवर येणारे लोक आहेत, त्यांच्यापेक्षा दादा जर त्या बाबतीत काय बोलतात हे आपल्याला बघावं लागेल. दादांनी जर एखादं वक्तव्य केलं त्याचं त्याचं उत्तर आम्ही सगळेजण मिळून तिथे देऊ.
सत्तेकडे उत्तरं अनेक प्रश्नांची असतात. उद्याच्याला जर सत्तेत सहभागी होण्याची संधी मिळाली किंवा त्याचं काही योग जुळून आला, समीकरण जुळून आलं तर तुम्ही त्यासाठी तयार.
विषय एवढाच आहे की एक आमदार असा निर्णय घेऊ शकत नाही. हा जो प्रश्न तुमचा आहे तो नेत्याला तिथं केला गेला पाहिजे. नेता या बाबतीतलं योग्य उत्तर देऊ शकतो. माझ्या हातात ज्या गोष्टी असल्या असत्या, नाहीतर एखादा निर्णय माझ्या हातात असला असता तर शंभर टक्के याचं योग्य असं उत्तर तुमच्या या प्रश्नाला मी देऊ शकलो असतो.
तुमच्या आमदार मित्रांची काय भावना आहे?
शक्यता आहे का?
एकत्र तुम्ही चर्चा करतच असाल, आमदार मित्रांची काय भावना आहे?
आता आम्हाला सगळ्यांना काळजी आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे, शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत, त्याच्याचबरोबर महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी बरंच काय आपल्याला करायचं आहे आणि महाराष्ट्र जो विकासाच्या बाबतीत आता मागे मागे पडत चाललेला आहे त्याला एक नंबरला आणण्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्वजण मिळून शंभर टक्के करू असा विश्वास व्यक्त
तुम्ही थेट नाही म्हणत नाही,
म्हणजे
करतो.
म्हणजे सत्तेत
जे काही करावं लागेल त्यात सत्तेत जाण्याचा मार्ग असेल काही,
पाच वर्ष आपण
हा
तसंच
जे काही करावं लागेल तुम्ही जास्त एक व्यापक दृष्टीने शब्द
ते सत्तेत
परत तुम्ही तोच प्रश्न, सेकंड टर्मचा आमदार आहे
वापरता.
नाही पण
मी,
थेट नाही म्हणत नाहीत ना दादा.
म्हणत नाही, हो पण नाही म्हणत आहे.
आता माझ्या हातामध्ये एखादा प्रश्न असला असता त्याचं उत्तर आणि निर्णय तुम्हाला सगळा सांगून टाकला असता, कशा काय स्टॅम्प पेपरवर लिहून दिला असता, पण जो अधिकार आमच्याकडे नाही त्या अधिकार नसताना सुद्धा एखादं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे असं कुठेतरी मला वाटतं. म्हणून या बाबतीत मी कुठेही काही बोलत नाही,
सकाळी आई म्हणाल्या की कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की दोन जे पक्ष झाले त्याची पुन्हा मोठ बांधली जावी, तर तसं तुम्हाला कोणी कार्यकर्ते तुमच्यासोबतचे म्हणतात का की पक्ष पुन्हा एक यावा?
असं तरी मी कुठं चर्चा ऐकली असं मला वाटत नाही. वाटतं
आता मार्केटवाडीचा विषय सध्या गाजतोय. राजीनामा देण्याची तयारी उत्तम जानकरांनी दाखवली आहे. विरोधक जे आहेत पडळकर असतील किंवा सदाभाऊ असतील, ते म्हणतात की पहिला रोहित पवारांनी राजीनामा द्यावा, सुप्रिया सुळेंनी द्यावा, जयंत पाटलांनी द्यावा.
रोहित पवार राजीनामा द्यायला तयार आहेत, पण फक्त राज्य सरकार, इलेक्शन कमिशन यांनी सांगावं. सुप्रियाताई सुद्धा राजीनामा देतील की आम्ही आमचा राजीनामा स्वीकारल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये विधानसभा परत एकदा आम्ही घेऊ, लोकसभा परत एकदा आम्ही घेऊ, हे इलेक्शन कमिशननी तिथं रिटर्न आम्हाला द्यावं. दुसऱ्या दिवशी आम्ही बॅलेट पेपरवर पण झालं पाहिजे आणि तसं जर त्यांनी लिहून दिलं तर दुसऱ्या दिवशी आम्ही राजीनामा देऊ.
Thank you.